आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून महायुतीने लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. काल Nanded जिल्ह्यातील महायुती कार्यकर्त्याचा जिल्हास्तरावरील मेळाव्याच्या निमित्ताने मराठवाडा शिक्षक मतदारसंघातील आमदार विक्रम काळे आले असता भावी शिक्षकांनी पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती स्वराज्य संस्थांच्या सेमी इंग्रजी शाळावर मराठी माध्यम डी एड व बी एड पात्र उमेदवारांना प्राधान्य देऊन न्याय द्यावा या मागणीसाठी भावी शिक्षकांनी खासदारांना घेराव घालत घोषणाबाजी केली.
खासदार साहेब, न्याय द्या आम्हाला.
आता एक सगळ्यांच्या वतीने विनंती.
एक मिनिट, एक एक मिनिट ऐका. खासदार साहेब पुढाकार घेतील त्यांच्या संदर्भात. आम्ही दोघे मिळून शिक्षण मंत्र्याकडे बैठक लावू पुढच्याच आठवड्यात. उद्याच्या उद्या जाहिरात येणार आहे. उद्या शेवटचा तारीख आहे सर, पंधरा तारीख.
ए यार, प्लीज एक जण बोला. सध्या स्थिती जाहिराती साहेब दहा जिल्ह्यांच्या झाल्या. जर हे दोन दिवस जरी समोर गेलं दोन दिवस जरी समोर गेलं तर परत नाही का काहीच कोणी करू शकणार नाही. सन्माननीय इथे जे सत्ताधारी पक्षातील विधिमंडळातील सदस्य आहेत व सन्माननीय खासदार आहेत, यांना घेराव घालण्यामागचे एकमेव कारण मागील अनेक दिवसापासून शिक्षक भरती प्रक्रियेस नुकताच प्रारंभ झाला, पण राज्य शासनाने परिणामी शालेय शिक्षण विभागाने व शिक्षण आयुक्तांनी एक मराठी माध्यमावर अन्यायकारक प्रसिद्धीपत्रक इंग्रजी माध्यमांचे लादले आहे. ते कशासाठी लादले, त्याला कुठल्या प्रकारे आधार आहे, हेच कळायला मुळात मार्ग नाही. एकीकडे मराठी माध्यमांच्या मुलांनी गुणवत्ता सिद्ध केलेली असताना कमी मार्काच्या इंग्रजी माध्यमांच्या मुलांना विशिष्ट दर्जाचं आरक्षण देऊन त्यांना या भरतीत जास्तीत जास्त प्राधान्य देऊन मराठी माध्यमांच्या उमेदवारावर अन्याय केला. त्यामुळे या महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यातील उमे मराठी माध्यमांच्या अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी केलेल्या उमेदवारांनी तीव्र निदर्शने करीत आज छत्तीस जिल्ह्यात ज्याचा उद्रेक पाहायला मिळतो, त्याच परिणामी आज Nanded जिल्ह्यात आम्ही सर्व सर्व विधिमंडळातील आमदारांना, विधान परिषद सदस्यांना व खासदार महोदयांना घेराव घातला व संबंधित शिक्षण मंत्र्यांना तात्काळ इंग्रजी माध्यमांचे जे मराठी माध्यमावर अन्यायकारक प्रसिद्धीपत्रक आहे ते रद्द करण्यात यावे, मराठी माध्यमांच्या उमेदवारांना न्याय देण्यात यावा ही मागणी केली आहे.
सत्ताधारी पक्षांना जे आम्ही घेराव घातलाय त्याचं एकमेव कारण म्हणजे इंग्रजी माध्यमांना इंग्रजी माध्यमांना प्राधान्य देण्यात येणार आहे. इंग्रजी माध्यमांना प्राधान्य द्या याबद्दल आमचा विरोध अजिबात नाहीये. फक्त आमची शिक्षक भरती जी आहे ती फक्त मेरिटनुसार करा एवढंच म्हणणं आहे. कारण एकशे तीस वाला मुलगा लागला आणि चाळीस वाला जर इंग्लिश मिडियमचा लागला तर मुलं घडवतील असं वाटत नाहीये. म्हणून त्यांनी हे जे प्राधान्यानं परिपत्रक काढले ते रद्द करण्यात यावं एवढंच आमचं म्हणणं आहे.